आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा.
ठाणेमध्ये रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर जयंती महोत्सव 2025 रिपब्लिकन सेनेच्या ठाणे जिल्हा महिला आघाडी यांच्या वतीने आयोजित करण्यात आली. माता रमाईच्या जीवनावर अनुसरून सांस्कृतिक व सामाजिक प्रबोधनाची सांगड घालून कार्यक्रमाची बांधणी करण्यात आली. रिपब्लिकन सेनेचे वरिष्ठ नेते काकासाहेब खंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या साहित्यिका नंदाताई कांबळे यांचे रमाबाईंच्या जीवनावर भाषण झाले. यावेळी रिपब्लिकन सेनेच्या ज्योती सोनकांबळे, रेखाताई इंगळे, आफरीन खान, अर्चना बिरारे, दीपा बम, जयमाला काशिदे, सुशीला ओव्हाळ, त्याचबरोबर कार्यक्रमाचे लक्ष वळवणारी 4 वर्षाची छोटी पर्यटक, सुधागड किल्ला 3.5 तासात चढाई करून विक्रम करणारी कार्यक्रमाची छोटी रमा गाथा शिल्पा सागर मुदाळकर यांचा संविधान प्रचारक अंजलिताई भोईर व प्रमुख पाहुणांनी सत्कार केला व आशीर्वादही दिले. यावेळी बाळासाहेब ओव्हाळ, विनायक कांबळे, शैलेंद्र पवार, उत्तमराव शिनगारे, रामकुमार गायकवाड, संघर्ष शिरसाट, अंबादास गायकवाड, किशोर वाघमारे, डॉक्टर तावडे, बाबूराव वानखेडे, विजी सपकाळ गुरुजी, RD Telang उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाला रंगत आणणारे गीतकार शैलेंद्रजी, चांदणीजी, आलिशाजी, शिल्पाजी, महेशजी, साळवीजी व राजकुमारजी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा आबासाहेब चासकर यांच्या मार्गदर्शनाने अलकाताई जगताप यांच्या अध्यक्षतेखाली पार पडण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेखाताई गंडाकुश यांनी केले.
Takshashila Expressच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण शूटिंग केलेलं आहे. माता रमाईची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी झालेली आहे आणि ती जयंती साजरी होत असताना विविध कलाकारांनी आपली कलाकारी या ठिकाणी अदा केलेली आहे. तद्वतच नंदाताई कांबळे यांनी आपण रमाबाईच्या जीवनाला अतिशय चांगल्या पद्धतीने व्याख्यान दिलेलं आहे आणि ह्या व्याख्यानातून एक आपण असा एक आदर्श घेतला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे वाचवण्यासाठी आम जनतेने एकत्रित येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे वाचवलं पाहिजे. त्यासाठी सामाजिक ऐक्याची गरज आहे आणि ते ऐक्य समाज करील यावर माझा विश्वास आहे.
खरं तर रमाई हा आमचा जसा भावनेचा विषय आहे. तसा रमाईचं नाव उच्चारताच जी स्फूर्ती आमच्या प्रत्येक बांधवांच्या मनामध्ये आणि भगिनींच्या मनामध्ये निर्माण होते आणि त्या स्फूर्तीनेच आपणाला काम करण्याची जी काही चांगल्या पद्धतीचं एक वातावरण निर्मिती होण्यासाठी आपण हा जयंतीचा कार्यक्रम आणि रमाईच्या जीवनावरील जे काही त्यांनी अपार कष्ट उचललेलं आहे बाबासाहेबांची सावली बनून, याची खऱ्या अर्थाने उजळणी प्रत्येक मायमाऊलीमध्ये झाली पाहिजे आणि प्रत्येक ज्या कुटुंब आहे म्हणजे प्रत्येक घरामध्ये सर्व भारतीय ज्या स्त्रिया आहेत आणि सर्व भारतीय जे बांधव आहेत यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये रमाई माऊलीचं जे ऋण आहे हे ऋण आपण खऱ्या अर्थाने फेडू शकत जरी नसलो तरीसुद्धा कमीत कमी त्यांची जाणीव ठेवून आपण या संदर्भामध्ये जे बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईला साथ देऊन संविधान निर्माण केलं आणि रमाईच्या साथीमुळेच त्यांच्या कष्टामुळेच एक या महिलांना जी काही संधी मिळते, जे काही समतेचं जे काही वातावरण या ठिकाणी झालेलं आहे, समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता आणि महिलांचं स्वातंत्र्य या घटनेच्या माध्यमामध्ये त्या घटनेमध्येच उतरलेलं आहे. त्याला कारण केवळ रमाईचं कष्ट आहे एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि दरवर्षी रमाईची जयंती ही धूमधडाक्यामध्ये साजरी झाली पाहिजे हे मी सर्व भारतीयांना आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.
रिपब्लिकन सेनेच्या वतीने सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज हा रमाई जयंती आम्ही साजरी केली आहे महिलांनी मिळून. आणि मला असं वाटतं की प्रत्येक महिलांनी रमाई जयंती, सावित्रीबाई फुले जयंती या सगळ्या जयंत्या केल्या पाहिजे, पुढं यायला पाहिजे प्रत्येक महिलेनी आणि शाहू फुले आंबेडकर हा घरोघरी पोचवला पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट, Takshashila Express, Thane.